जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 29 सप्टेंबर इसवी सन 1727. सुलतानजी नाईक निंबाळकर निजामाला जाऊन मिळाल्यानंतर त्यांचा भाऊ सिदोजी नाईक निंबाळकर यांची सरलष्कर म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी नेमणूक केली. 29 सप्टेंबर इसवी सन 1746. दक्षिणेकडची परिस्थिती आणि त्यातही निजामादी लोकांची एकंदर कार्यपद्धती पाहता तिथली बराचशी लोक वैतागली होती आणि स्वतंत्र होण्याची इच्छा व्यक्त करत होती. दिनांक 29 सप्टेंबर 1746 रोजी पेशव्यांचा हस्तक नागोरामा हा कर्नाटकातून, अब्दुल माजी दख्खनच्या गोटातून लिहितो की या प्रांतात कोणीच धनी नाही. तेव्हा पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडून हा प्रदेश जिंकण्यासाठी परवानगी घ्यावी आणि हे सगळं आपलंसं करावं. यापुढे नागो राम जे लिहितो ते महत्त्वाचं आहे. येथे चर्चाही लोक करीतात की हा प्रांत पंतप्रधानांनी केल्यास या प्रांताचे प्राक्तन उघडले ऐसी सर्वांस आशा आहे.